जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, बहीण भावांनो. तर मी करणार आहे आज मेथीची भाजी. तर भाजी बघा मस्त अशी हिरवीगार आहे. तर मी त्याला असं कचकच धुवून घेतले पाण्याने आणि याच्यातून मधून बघा किती घाण पाणी निघते. इकडे मी तोपर्यंत टमाटर आणि मिरच्या कापून घेतल्या आणि थोडंसं लसणाच्या पाकळ्या घेतल्या. नंतर याच्यात तेल घालून थोडंसं लसण टाकणार आहे. लसण जास्त भाजू देणार नाही आहे, कारण ते भाजीमध्ये शिजून जाते. आणि नंतर टाकणार याच्यात टमाटर, मिरची, हे सगळं असं भाजून घेणार आहे छानपैकी. एवढं पण काही भाजायचं नाही, कारण भाजी शिजावं लागते. ती भाजी शिजताना याच्यात सगळं काही शिजून जाते, त्याच्याच्यानं मी जास्त शिजवत नाही. तर मी याच्यात बघा मस्त असं मंद अग्नीवर ठेवलं, बारीक गॅसवर. मोठा काही गॅस केला नाही. मोठा गॅस केला की सगळं करपून जाते, मग काय फायदा सगळं करपून गेलं सगळं, तर त्याची चव पण नाही लागत आणि काहीच नाही. तर मग मी याच्यात टाकते भाजी धुतली कचाकच मी छानपैकी अशी हिरवीगार भाजी मस्त अशी लसलसीत ती धुतली मी आणि छानपैकी याच्यात टाकली. तर याला मी असं बघा, याला ना थोडे थोडे फुलं पण आले, व्हाईट कलरचे फुलं येते मेथीला. पण भाजी अशी हिरवीगार आहे मस्तपैकी आणि छान अशी असलं मन होते. मला तर केल्यापेक्षा जास्त असं कच्ची खायला आवडते. त्याच्याच्यानं मी पण जाऊ द्या म्हटलं, मुलीसाठी करावंच लागते. तर माझ्या मुलींना मेथीची भाजी खूप आवडते, तर त्यांच्यासाठी मी ही मेथीची भाजी बनवते. आणि मी याच्यावर मेथीची भाजी केली आणि याच्यात थोडं टाकणार आहे मीठ. तर मी वरतून थोडंसं मीठ टाकलं आणि मीठ टाकणं झाल्यावर याला सगळं असं मिक्स करून घेणार आहे. मीठ खालचं वरी लागलं पाहिजेत ना, नाहीतर तर काय फायदा मग, एका एकूणच लागते आणि एका एकूणच खारट लागते. त्याच्याच्यानं सगळं लागलं पाहिजे, त्याच्याच्यानं मी सगळं मिक्स करते. आणि बघा आता खालचं वरी झालेलं आहे आणि खालची भाजी शिजली. आता याच्यावर थोड्या वेळ मी झाकण ठेवून घेते आणि नंतर थोड्या वेळ हे करते. तर याच्यात टमाट्याचे बिया उरल्या होत्या, थोड्याशा दिल्या टाकून, चांगलं आंबट लागते. इकडं पिऊ पण माझ्याजवळ बसली होती, म्हणत होती तुझी हेल्प करतो. तर इकडं बघा मी झाकण ठेवलं होतं, तर या भाजीने पाणी सोडलं, पण ही छानपैकी अशी शिजत आली. आता मी याला झाकण नाही ठेवणार, चांगलं असं इकडं तिकडं तिकडं करणार आहे आणि मग त्याला छानपैकी असं मोकळी होते. आणि एकाच जागी केलं तर ना चिखलाचा गोटा बनव, त्याचा चिखल होते, त्याच्यामुळं मी इकडं तिकडं केलं. बघा छानपैकी भाजी माझी शिजून झाली आणि मस्त झाली अशी. तर इकडं बनवणं चालू आहेत माझ्या पोळ्या. तर या नाश्ता करायला, आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघा छानपैकी झालं. तर या नाश्ता करायला गरमागरम मेथीची भाजी आणि पोळी. बाय.